इतिहासामध्ये अशी फार कमी लोक होऊन गेलीत की ज्यांना आजपर्यंत कुठल्याही धर्माच्या, कुठल्याही जातीच्या चौकटीमध्ये बांधता आलं नाही. आणि अशा लोकांच्या यादीमध्ये एक महत्त्वाचं नाव म्हणजे मोहम्मद रफी साहेब. रफी साहेब आपल्याला हे गायक म्हणून माहिती आहेत, पण एक माणूस म्हणून, एक कलाकार म्हणून किंवा एकंदर सार्वजनिक आयुष्यामध्ये ते आदर्श व्यक्तिमत्व होते. दोन हजार चोवीस हे मोहम्मद रफी साहेबांचं जन्मशताब्दी वर्ष आहे आणि त्यानिमित्तानं बाईमाणूसच्या प्रेक्षकांसाठी आम्ही दास्तान ए रफी या व्हिडिओ मालिकेअंतर्गत रफी साहेबांच्या आयुष्यातील भन्नाट किस्से, त्यांच्याविषयी विशेष माहिती घेऊन आलो आहोत. याआधीही आपण काही व्हिडिओच्या माध्यमातून असे भन्नाट किस्से ऐकले आणि यापुढेही वर्षभर आपण त्यांच्या आयुष्यातील काही विशेष गोष्टी जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ऋषिकेश मोरे स्वागत करतो तुमचं बाईमाणूसमध्ये. आपण आजपर्यंत ऐकत आलोय की कुठल्याही कलेला, कुठल्याही कलाकाराला कुठलीही जात किंवा कुठल्याही धर्माच्या चौकटीमध्ये आपण बंदिस्त करू शकत नाही. पण अलीकडे असं होताना मात्र दिसून येत नाहीये. आता अलीकडचंच उदाहरण घ्यायचं म्हटल्यावर फरमानी नाज या गायिकेनं गायलेलं हर हर शंभो हे गाणं तिनं गायलं. हे गाणं प्रचंड व्हायरल झालं, प्रचंड लोकांनी त्याला प्रेम दिलं, पण त्या गायिकेला तेवढ्याच प्रमाणात ट्रोलही करण्यात आलं कट्टरपंथीयांकडून. असे प्रकार अलीकडे मोठ्या प्रमाणात होताना दिसून येत आहेत. आता मुस्लिम कलाकारानं हिंदूंची भजनं किंवा देवाची गाणी गायची म्हटल्यावर किंवा एखाद्या हिंदू कलाकारानं मुस्लिम धर्माशी संबंधित गाणी गायची म्हटल्यावर देशात जे वातावरण तयार होतंय किंवा सध्या जे वातावरण आहे त्यानुसार रफी साहेब जर आजच्या काळात असते तर त्यांना किती ट्रोल केलं गेलं असतं किंवा त्यांच्यावर त्या संदर्भात किती वाद झाला असता हे काही वेगळं सांगण्याची गरज नाही. सध्या देशामध्ये राममय वातावरण आहे. अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा देखील झाली आणि अशा परिस्थितीमध्ये मोहम्मद रफी साहेबांनी गायलेल्या एका गाण्याची आठवण नक्की होते. राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी, एक तरफ लक्ष्मण एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी, राम जी की लीला है न्यारी. रफी साहेबांनी गायलेलं प्रभू श्रीरामांचं हे गीत हे प्रत्येकाच्या काळजाचा ठाव घेणार आहे. रफी साहेब नेहमी म्हणायचे की मी जेव्हा गाणं गातो तेव्हा मी परमेश्वराला आळवतो, त्याची प्रार्थना करतो. देवाने आपल्या सगळ्यांना निर्माण केलं, त्यांनी कुठल्याही माणसामध्ये भेद केला नाही, भेदभाव केला नाही. धर्माच्या भिंती आपण उभारल्या, राम रहीम आपण निर्माण केले. जर त्याने भेदभाव केला नाही तर आपण का करावा असं म्हणणाऱ्या रफी साहेबांनी प्रभू श्रीरामांची अनेक गाणी गायली. त्यातलंच एक म्हणजे सुख के सब साथी दुख में ना कोई, मेरे राम मेरे राम तेरा नाम सब साचा दूजा ना कोई, हे गाणं असो किंवा मेरे झोपडी के भाग आज खुल जाएंगे राम आएंगे हे गीत असो, रफी साहेबांनी त्यांनी गायलेल्या गाण्यांमधून प्रेक्षकांच्या मनावर, रसिकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं.
आणि निर्विवाद ते पुढेही गाजवत राहतील. आज देशभर राममय वातावरण झाले आणि प्रभू श्रीरामांच्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेच्या या सगळ्या वातावरणामध्ये रफी साहेबांनी गायलेली ही गाणी आठवल्याशिवाय राहत नाही. त्यामुळं ही गाणी तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. इथून पुढे वर्षभर आपण रफी साहेबांचे अनेक किस्से, त्यांच्या अनेक कहाण्या किंवा त्यांच्याविषयी विविध माहिती घेणार आहोत. त्यामुळं Baimanusच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.